नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. काय आता माहिती आहे का, काल बी म्हणजे असंच झालं, मला काय दिवसभर व्हिडिओ टाकता नाही आला. आणि आज बी म्हणजे कसं आहे, मी कामाला गेल्यामुळं, उगत्या कामात गेल्यामुळं आज बी काय मला व्हिडिओ टाकता नाही आला. दोन दिवस तर झालं असंच झालंय की दाजीला व्हिडिओ टाकता येत नाही, फार संध्याकाळच होती, टायमिंगच होतोय.
मग इकडे यावं नाही नाही का मग?
पण आता काय आहे भावांनो बहिणींनो माहिती आहे का, आता कामाला तर गेल्याशिवाय पर्याय नाही, दोन रुपये कमवल्याशिवाय तर पर्याय नाही आपल्याला.
हा.
आता आपल्याला कोण देणार आहे? स्वतः कामाला गेलं तरच दहा पाच रुपये आपल्याला खर्च होत्यान.
या इकडे ये तिकडे जा.
आणि कसं आहे की मला नेहमी सगळेच भाऊ बहीण सांगत असतात, दाजी तुमच्याकडे जर पैसा पाणी असला तरच तुमच्याकडे येत्यान, म्हणजे तुमच्याकडे माणूस माणसं डो डोकत्यान. म्हणजे ही जर पैसा जवळ माणसाकडे असलं तर माणूस जवळ येतो, जर माणसाकडे जर पैसा एक रुपया जर नसला तर माणूस जवळ येत नाही. ही बरोबरच आहे. त्याच्यामुळं दाजीने हे पक्क डोक्यात घेतलंय. आता बायको कशामुळं दरावली की खास या पैशा पाण्यामुळंच. माणसाला काय आहे भावानं बहिणींनो की पैसा पेरी आहे, बाकीचं काही नको. सध्याच्या काळात हीच झालेलं आहे. तो माणूस कसा का दिसाय असाना, त्याच्याकडे जर भरपूर इस्टेट, भरपूर पैसा पाणी जर असेल, तो कसा का असाना दिसायला येडावाकडा, पण त्याच्याकडं नेहमीच पैशावाल्याकडेच पळतात माणसं, अशी गंमत आहे. तसं दाजीने सध्याच्याला चांगल्यापैकी डोक्यात घेतलंय की आपला पैसा कमवायचा. जर माणसाकडे पैसा असेल तर माणूस सगळंच कमवू शकतोय, सगळंच मिळू शकतोय. तसं दाजी आहे ना, त्रास जरी झाला ना याला इथं, तरी आता विचार कर करीत नाही दाजी सध्याच्याला, विचारच नाही करायचा की टाक फुगू कुठं काय हो काही हो तिकडं. आपल्याकडे जर पैसा आला तर आपण स्वतः दवाखान्यात जाऊ शकतो. जर आपल्याकडे पैसा नसेल तर आपल्याला आता परिस्थिती बघितली दाजी, जर दाजीकडे पैसा पाणी नसल्यामुळं हाय निम्यात आपल्याला सोडून दिलेलं आहे बायकोनी. मग आता कसं आहे, दाजीने कसा कसा याचा खर्च केला दहा पंधरा दिवस, म्हणजे जायचं ड्रेसिंगला, तिथं पैसे द्यायचे, गोळ्या, असं दहा पंधरा दिवस आपण काढलं बळच. पण चांगलं डोक्यात घेतलं की ज्यावेळेस दाजीकडे पैसा पाणी असेल तरच दाजीला किंमत आहे, नाही तर किंमत नाही. भरपूर बाबा बहिणीने मला प्रत्येक वेळेस सांगायचा प्रयत्न केला, पण दाजीने काही ऐकलं नाही, कानाच्या आड टाकून दिले. पण आता चांगलं डोक्यात घेतलंय, बरं जाऊ द्या. कसं आहे आता मी म्हणजे <clears throat> कालच्यापासून म्हणतोय तुम्हाला की आपलं सेपरेट म्हणजे कसं आहे, आपलं सगळं साराजमा आणायचा, सगळं भांडी कुंडी ही ती सगळं आणायचं दाजीला.
त्याच्यामुळं दाजीने जरा कसं आहे, जरा टायमिंग आपल्याला होणार आहे सगळ्या गोष्टी करायला, रांकेला लावायला सगळं म्हणजे रांकेला लावायला टाईमच लागणार ना दाजीला. त्याच्यामुळं आपल्याला काय पाहिजे पहिलं तर पैसा पाहिजे. त्याच्यामुळं दाजीला आता जरा कसं आहे सध्याच्याला त्रास होतोय मला. आता ही टाक फिक आता मला मस्त भावा बहिणीच्या कमेड्या यात दाजी जरा टाक पडल्या, जरा स्वतःला काहीतरी खा चांगलं चुंगलं, काय म्हणतात ती काय खारी खोबरं आमकं तमकं खात जा जरा पोटाला. पण कसं आहे भावा ना बहिणो, आता आणलं होतं ते बायकोनी मागं, पण आपण त्याला हात लावलेला नाहीये. आपल्याला बायकोच्या जीवा म्हणजे खायचंच नाही मला, मी हे डोक्यात धरून तसंच पडलंय ती, मला त्याच्याला हातच नाही लावायचा. स्वतःच्या जीवा आपल्याला कमवायचं आणि स्वतःच्या जीवा आपल्याला खायचंय, ही दाजीने सध्याच्याला डोक्यात धरलेलं आहे. पण कसं आहे भावानं बहिणं माहिती आहे का, आता दाजीला आज लय जबरदस्त टेन्शन आलेलं आहे. आता ते टेन्शन काय आलंय मला, मी चार पाच वाजताच आलो होतो घरी, पण आता मी कसं आहे मला माझा जीव लय दमला होता. मी जरा फ्रेश झालो, हातपाय तोंड धुतलं, लय जीव दमला होता माझा. जरा आराम केला जरा गडीभर आपल्या शेडमध्ये, आणि म्हणलं माझी म्हणजे इतका जीव दमलाय माझा की माझी माझी इच्छा सकट नाही नव्हती भावानं बहिणी सोशल मीडियावर व्हिडिओ काढावा म्हणून. पण परत विचार केला की जर आपण नाही ह्याच्याकडे लक्ष दिलं तर काय मिळत्यात दाजीला दहा पाच रुपये ती बी मिळायचं बंद. मी सध्याच्याला मला कोण काय म्हणतंय काय म्हणतंय ह्याच्याकडे मी दुर्लक्ष केलेलं आहे सध्याच्याला. मला काय कोणाला बोलायचं बी नाही, नाही काही काय कोणाला दाजीबद्दल काय विचार करायचा आहे, कोणाला नाही काय विचार करायचा, कोणी मला काय बोललं कुठं काय झालं, आपल्याला कोणालाच काही म्हणायचं नाही. फक्त दाजीचं काय आहे माहिती का, दाजीचं जे काम आहे व्हिडिओ टाकायचं ते दाजी टाकणार. ह्याच्याकडे म्हणजे मी कोणाकडे दुर्लक्ष केलेलं आहे सध्याच्याला. आपला फोकस काय आहे की ही कमवायच्या डोक्यात आहे दाजीला आता. हां, त्याच्यामुळं काय आहे दाजी सब छोड दिया, सगळं सगळं आता सोडून दिलंय दाजीने, विचार नाही करायचा आता. तर म्हणजे मी लय टेन्शनमध्ये आहे, चार पाच वाजल्यापासून इतका टेन्शनमध्ये आहे भावानं बहिणं की आता काय बोलू तुम्हाला, म्हणजे लय म्हणजे लय टेन्शनमध्ये. आता दाजीकडे सध्या त्याला कसं आहे, पैसा नाही पाणी नाही काय नाही, म्हणजे येतात दहा आता दहा पाच रुपये तीच लागतात आपल्याला. आता मग मला सांगा कामाला जायचं आपल्याला ह्याला तर लागणच ना दोन तीन टाईम, सकाळ दुपार संध्याकाळ. हं?
मग त्याला बी पैसे लागणार. माझी गाडी, दाजीची गाडी, त्याला पेट्रोल. बरं कामं गडीत आपल्या गावात मिळतात, गडीत बाहेरच्या गावात मिळतात, कुणीकडे मिळतात, तिथं जावंच लागतंय ना आपल्याला. मग ती काय आपल्या आपल्याला खर्च आपला खर्च कुणी करायचा देऊ नेमका, स्वतःचा जेवणाचा, गाडीचा, जाण्या येण्याचा. मग हे खर्च काय आहे आपला, जे आपण कमी होईन पैसे ह्याच्यातूनच सध्याच्याला दाजीचा खर्च चाललेला आहे आपला. हां, पण कसं आहे भाऊ बहिणींनो, आता तुम्हाला मी सांगतो, मला टेन्शन कशाचं आहे काय की मध्ये काय झालं, दाजीच्या नावा कर्ज काढलं भाऊ बहिणी. आता कर्ज काढलं, आता कर्ज का काय केलं काय नाही आपल्याला काय माहीत नाही, मी तर विचारित बी नाही, खरं सांगायची परिस्थिती. मग आता कर्ज काढलं तर मग आता त्याचं नीटनाटकं व्यवस्थित रांकेला लावलं पाहिजेच ना. हं? बरं आता माझ्या तसं माझं तर मा टेन्शन वेगळंच माझ्या डोक्यात, म्हणजे हीच माझं कसं रांकेला लागायचं दाजीचं, ही व्हायला डोक्यात टेन्शन, आणि ती डोक्याला व्हायला टेन्शन झालं आज माझ्या. आता तुम्हाला काय सांगू बाबा बहिणींनो, हप्ता गोळा करणारे डायरेक्ट घरी माझ्या इथं. आता मी पाच वाजता आलो होतो, आता गावात मला कुठंतरी बघितलं असेल त्यांनी कामावर नाही येतानी, आणि मग त्यांनी त्यांनी मला तिथं काय न म्हणता डायरेक्टच माझ्या मागं मगच इथं आली घरी. तर आल्यानंतर काय भावानं बहिणीनं म्हणले हप्ता कवा तुमचा जमा करायचा आहे, काय लेट झाला तुमचा हप्ता जवळपास. आता तारीख किती आहे आज, एक किंवा दोन तारखेलाच हप्ता असतोय, एकच तारखेला. आता मी दवाखान्यात, आता मी कुठून पैसे भरायचो? हा, आता दाजीला दाजीला पडलंय दवा नीट व्हायचं, आणि हप्ता कुठून भरायचा दाजीनी? हम्म, पैसे घेणाऱ्याने घेतलं, केली मजा हजा, आणि मग आता दाजीला पै हप्ता भरायचा का दाजीनी? हा सांगा बाबा म्हणून बहिणी तुम्ही जरा, त्या हजा मजा केली का काय केलं, विलेट लावली आपल्याला काय माहिती नाही, पण दाजीचं नाव पुढं लावलं ना हप्त्याला, ही कर्ज काढलं दाजीच्या नावावर, मग आता दाजीनीच भरायचं का ती विचार करायची गोष्ट आहे ना. हा, मग आता माझ्या नावावर काढलंय म्हणलं तर मलाच त्या हप्त्यावाल्यांना मला तोंड द्यावं लागणार आहे ना. मग आता मला दंड भरावा लागणार आहे त्याचा. जवळपास आता आज दहा का अकरा काहीतरी तारीख आहे, मी तारीख बघत नाही. माझ्या डोक्यात काय आहे माहिती का, कामाला जाणे घरी येणे, कामाला जाणे घरी येणे. आ, घरी तरी काय आहे, इथं गठुळ आहे माझं पुरलंय. आपल्याला समोरासमोर आलं ना भावानं म्हणून माझ्या डोक्यात राग येतो लगेच, तूप पेटती लगेच माझी, आळही सरकती. आता आळही माझी सरकती तुम्हाला माहिती आहे पहिल्यापासून, माझी दाजीची लईच आळही सरकती नेमकी. जर बाबा काय कुठं जर काय जर मग एखादा डॉक्टर जर असला तर सांगा बाबा दाजीची आळही बदलायची असला तर एखादा डॉक्टर सांगा बाबा मला, आळही आहे ना आळही दाजीची सरकती. ही आळही म्हणजे कसं आहे, दाजीचं डोकं ठिकाणावर नाही ठेवीत.
जर चांगली आळी जर असली तर दाजीच्या डोक्यात जरा फरक पडेल. तर चांगली आळी असली तर दाजीच्या डोक्यात चांगला फरक पडेल. त्याच्यामुळं बघा म्हणलं एखादा कोणता डॉक्टर फिक्टर असला तर दाजीच्या डोक्यात जर फरक पडला तर पडला, आहे का नाही? बरं कसं आहे भावानं बहिणं, जाऊ दे आता मी काय जास्त तुम्हाला बोलत नाही आहे. दाजी जर बोलला की दाजीचं तोंड दिसतं आणि परत मलाच म्हणतात की दाजी बोलत नाही, मी काय बायकोबद्दल बोलत नाही, नाही काय नाही, बोलल्याशिवाय तर काय राहत नाही. आता मी काय बोललोय का वाईट वक्त काही आहे का काय माझा शब्द कुठं काय आपलं काय तसं बा मी आपल्याला हाय ती भावानं बहिण परिस्थिती. आता दाजीचं टेन्शन कुणाला सांगायचं म्या? हा सांगा बरं तुम्हीच, कोणाला सांगायचं दाजीचं टेन्शन दाजीनी? आता हे सगळं मग आता माझं मी स्वतःचं बघायचं का ते कर्ज भरायचं सांगा तुम्ही? हा आणि नाही भरलं तर मग दाजीचंच नुकसान आहे ना, दाजीचंच क्रेडिट खालाच आहे, आहे का नाही? बरं जाऊ द्या, चला भावानं बहिण काय दाजीच्या जेवणात जसं घडन तसं घडन, आपल्याला काही जास्त आता बोलायचं नाही. चला मग बाय बाय.